चला माल बघा माल.
ए हलवानी, ए थांबा.
उभ्या राहा. ए किरक्यावाल्या पुढे उभ्या राहा, उभ्या राहा, उभ्या राहा. मला सकाळ सकाळ गिऱ्हाईक चिटकलं.
डायरेक्ट.
आम्हाला मुर्दा आला खुशाल मला आंबा मागवतोय बघ आता.
होय बाबा, हा येडबीड लागलं का काय? का डोक्यावर पडलास? पुरी तुरीचा बाजार बघितलास आणि म्हाताऱ्या बाईकडे आंबे मागायला लागलास.
बघ ना बारीक.
तुला जर आंबा खायचाच होता
अरे तुला 12 महिन्याने माझ्याकडे यायचं होतं, तुला आंबे दिले असते तरी तुझ्या जीवा करते पोरीकडे चौकशी करते.
काय केलं असतं? हा
आंबे तो आंबे तुझ्याकडे देऊ.
पुरींकडे नाही म्हणणार, माझ्याकडे कशाला असतील ग?
हे बघ भाऊ, पोरीकडे चौकशी केली, पोरीकडे काय आंबे नाही, माझ्याकडे 2 आंबे होते, तुला दिला असता पण घोटाळा झालाय.
काय बर मग हा नेमकं काय झाले?
दाबून दाबून कोया गेले सटकून
बर
आणि त्याचे सालपटे पण काही कामाचे राहिले नाही.
मग काय
तू एक काम करतो का, माझी पपई खातो का?
तिकडं कुणी तुमच्याकडे आंबा मागितलं?
कशाला मग मागतो? तुला
अगं तुम्हाला थांबा म्हटलं.
का रे त्या म्हातारीला मारतो, आम्हाला थांबा म्हणतो. तू कुणाचा या रस्त्यात?
काला कोणी धाडला?
तुला अगं आयो, तुला आमची काय ग?
इकडे कोणी धाडला? दाखवली कोणी? याला जाण्याची बोलवण.
अजिबात तोंड तुझ्या गप म्हणा कसं माझ्या ना जमीन बेकर बाई बरं का तुला ऐकलं काय समजतो सतराशे एक मुस्कडीची ना काय माकड तोंड्या काय तोंड्या आंधळे, तुला समजतं का मी काय म्हणते?
त्याच्या तोंडात शब्द तरी निघालाय बाई.
मला लय राग आला ग.
त्या पोरीच्या तू नादी लागू नको.
का बरं?
ती पोरगी रोगिष्ट आहे, रागिष्ट आहे.
हा येत नाही
एक तर तिला राग येत नाही आणि आला तर ती कुत्र्याला खाऊन देत नाही.
ओय
कुत्रा तरी तू बरोबर का?
लय बेकार राग आहे बरं का माझा. तू पटकन सांग कोण आहे.
म्हणजे तुम्ही मला ओळखलं नाही.
बघा आता
तुला ओळखायला काय 7-8 महिने मी तुला ठेवला होता एरंडोला जायला.
कशाला ग? का रे बाबा तुला बळकायला तू कोण आमच्या नात्याचा गोत्याचा सक्का सोयरा काहीचा नवरा?
माझा नवरा, माझा नवरा, मला त्या नवरा करून तुम्ही लागता शात.
आम्हाला नवरे नाहीत का? प्रत्येकीला नवरा आहे, पण 6-6 महिने नवऱ्याचं तोंड बघत नाही, जायची इच्छा सुद्धा होत नाही.
मला माहितीये,
होय पाहिलं पाहिलं.
पाहिलं का? प्रत्येक पुरील नवरा आहे, 6-6 महिने नवऱ्याचं तोंड पाहत नाही, इच्छा सुद्धा होत नाही.
हा असं म्हणजे प्रत्येक मुलीला नवरा आहे, परंतु सहा सहा महिने तोंड पाहत नाही.
हा
याचं कारण
वरच्यावर भागत आहे ना.
का म्हणून पंचायती करायला आली काय?
अरे आपलं गाव चांगलं आहे, माणसं पण सगळी चांगली आहेत.
ए बाबा, आमचं गाव लय चांगलंय आणि गावातली सगळीच माणसं लय चांगली. वेळे कायला प्रसंगाला कुणी पण धावून येतं. पण एवढं खोलत चाललास तू, कोण आहेस रे?
हा ताटमाट करून शिंगर करून कुठे निघालात?
बाजारला हा
मथुरेच्या बाजारला.
हो.
कोणाच्या हुकमावरून?
नवऱ्याच्या.
म्हणजे तुमच्या नवऱ्याचा तुम्हाला एवढा अभिमान?
आता लग्नाचा नवरा आहे तो आमच्या.
मग तुमच्या नवऱ्याचा नवरा मी या ठिकाणी उभा आहे, याचं काय करणार?
हो.
मावशी, नवऱ्याचा नवरा म्हणजे आपल्या नात्याने कोण ग?
बघ आता आपल्या सख्या सासूचं सावत्र साडूचं थोरलं पोरग.
तो नाही, डबल नवरा.
काय काय मी तरी विचार केला, म्हणलं पाट पाट मला डबल बोचा कशाचा लागला हा.
डबल नवरा. काय ग? अगं थेरडे, आपल्या नवऱ्यावर अधिकार गाजवणारा म्हणतोय तो.
कोण रे तू सोंड्या?
सोन्या नाही म्हणजे तुम्ही मला ओळखू शकत नाही.
मग आता माझा नवरा आहे का? नाही.
आणि जर तुम्हाला एखादी खून सांगायचं खुणेवर ओळखा.
हो ही कोण?
हे बघ, हे खून
हा मग पोल्ट्री ते कोंबडीच्या अंडे तपासतोय.
कुठे जाणी तुझी कुणी?
या कोणावर मी काय ओळखू?
अगं शाने, याच करणीवर गोवर्धन पर्वत तारून झाला.
तुझी काय जशिबीची आवला होय?
हा
बारीक जरी दगड उचलाय ठेवला तरी 5 बोटं लावा लागतात.
असं
आज तू करंट पर्वताला पटलं पाहिजे ना.
हे खून तुम्हाला पसंत नाही. दुसरी खून सांगतो. यमुनीच्या डोहात ज्याने कालिया नागाला मारला तोच मी आता तरी ओळख.
बाई ग, ए बाई,
मावशी, पाच फाड्याचा नाक याने मारला म्हणतो, कोण आहे का हा?
रम्या गाडल्याचा पोरगा संध्या तू सारखं सारखं मारू तुला सांगून ठेवती मी आता
साप घेऊन आलोय. मारून मारून भैरी करून ठेवीन.
तुला याच्यातच घाली लुगड्यात.
कशात? लुगड्याचं नाव घे ना,
मग सांग ना त्याला,
काय मग जरा माणसं ओळखायला शिक ना.
तू नीट का सांग.
हे तोंड कशाला दिले?
मटण खायला मला मटण,
हा
चांगलं बोलायला.
हा बीपी बघायला मला.
डोळे कशाला दिले? हा माणसं ओळखायला दिलेत, माणसं ओळखायला. पायाच्या नाकापासून डोक्याच्या केसापर्यंत पूर्णपणे ओळख ही मूर्ती कुठला असावी.
पाहिलं का बघ, या पायाच्या नखापासून तो डोईच्या केसापर्यंत पूर्णपणे ओळखायची.
हा
ही मुतरी कोणाची, मूर्त कोणाची, बाई नुसतं नखावर ओळखलाय.
हा हा
कोण आहे हा?
22 लाखाचा आहे.
बावीस नाही का मी काय कुत्रा आहे का?
मला माहिती मग
अगं शाने, ज्याने तुम्ही तुम्हाला सर्वांना केलं तरी तुम्ही मला ओळखत नाही.
काय म्हणला परत सांग.
तुम्हा सर्वांना मीच केलं आहे.
कोणी तू?
मीच
मला नाही केलं बाई.
काय म्हणलं?
तुम्हा सर्वांना मी केलं आहे.
आम्हाला सर्वांना तू केलं तरी भाऊ कुठं वाळला नाही अजिबातच.
मीच.
इकडे.
हा हिला सुद्धा मीच केले.
हिला केलं का हिला? आपण जीवाला काही लाज वाटते का?
का बरं?
त्या पोरीच्या सीताफळ्या अजून डोळा तरी उघडला नाही.
काय केलं
काय काय केलंय मग?
या जगात तुम्हाला मी निर्माण केलं.
निर्माण करणारा.
वॉशिंग पावडर निर्म्यावाला.
हा तो नाही, मला तुम्ही तसं नाही ओळखणार.
हा कृष्ण भगवान येते ना मी.
अरे सांगा, आपला आवडता देव कोणता? बरोबर, किती छान उत्तर दिलं. आणि मग ज्या श्रीकृष्णाची तुम्ही आतुरतेने वाट पाहता दर्शनासाठी, तो तुमच्या समोर दर्शन घ्या.
तो कृष्ण आहे कन्हैया, नंदाचा काना.
मी कन्हैया आता का मुरली वाजून दाखवू?
नको लय बुळबुळ आवाज येईल. बाळा तुम्हाला लय पाहिलं, मला लय ओळखलं.
हा कोण तू? नाही ना.
अरे मी तुझी मम्मी देव की.
काय?
ये दोन.